श्रोते हो, एक सुंदर अशी गोष्ट आहे. अपंग हे बऱ्याच दिवसापूर्वी घडलंय, खूप जुनी गोष्ट आहे. एक शेठ शहरात राहत होते. त्यांच्याकडे अफाट संपत्ती होती. एक लांबच लांब हवेली, नोकरांची फौज, संपूर्ण कुटुंब, सगळ्या प्रकारचं ऐश्वर होतं. पण एकच दुःख होतं, त्या सेठला रात्री झोप येत नव्हती. झोप लागताच विचित्र स्वप्न पडायचे. त्यामुळे ते अस्वस्थ आणि बेचैन राहायचे. त्यांच्यावर अनेक उपचार झाले, पण त्रास कमी होण्याऐवजी तो वाढतच गेला. एके दिवशी शहरात एक महान साधू आले. ते लोकांचं दुःख दूर करत असत. सेठला त्यांच्याबद्दल समजतात. तो साधूंच्या भेटीला गेला आणि आपली व्यथा सांगायला लागला. साधू महाराज, साधू महाराज, काही करा, पण मला या त्रासातून मुक्त करा. महाराज, मला मुक्त करा. साधूंनी शांतपणे ऐकलं आणि उत्तर दिलं, हे बघा सेठजी, तुमच्या आजाराचं एकच कारण आहे आणि ते म्हणजे तुम्ही अपंग आहात. सेठ आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, अहो महाराज, हे कसं शक्य आहे? बघा ना, माझे हातपाय व्यवस्थित आहेत. साधूने हसत उत्तर दिलं, हे बघा, खरं अपंग ते नसतात ज्यांचे हातपाय नाहीत. खरं अपंग ते असतात ज्यांच्याकडे हातपाय असून सुद्धा त्यांचा वापर करत नाहीत. तुम्ही सांगा ना, तुमच्या शरीरानं तुम्ही किती काम करता? सेठ गप्प बसला. त्याचं प्रत्येक काम नोकर चाकर करत होते. साधूंनी सल्ला दिला, हे बघा, जर तुम्हाला हा आजार टाळायचा असेल तर स्वतःच्या हाताने मेहनत करा. कामात इतकं गुंतून जा की तुम्हाला थकवा आला पाहिजे आणि 2 दिवसात तुमचा त्रास नक्की नाहीसा होईल. त्या सेठनं साधूंचं ऐकलं. त्यानं खूप मेहनत केली आणि पहिल्याच रात्री त्याला गाढ अशी झोप लागली. त्याच्या बेचैनीचं कारण हे त्याला सापडलं होतं. श्रोते हो, जीवनाच्या प्रवासामध्ये आपल्याला सुद्धा ही व्याधी असू शकते, म्हणून आपण कष्ट करूया.